फूट पडली त्यावेळी पवारांचा खास माणूस अजित पवार गटात होता. हा पहिला धक्का. निवडणुकीआधी हातात तुतारी असणार, हजारो मतदारांपुढे निलेश लंकेंची साक्ष. अमोल कोल्हेंनी जोर लावला, नगरकरांनी साथ घातली. लंके भावी खासदारकीच्या तयारीत. फक्त नगर दक्षिणसाठी विरोधक सत्ताधारी एकी आणि टार्गेट सुजय विखे यांना माजी करण्याची. नेमकं घडलंय का? शिवपुत्र संभाजी महानाट्य हे नावापुरतं राहिलं, खरं राजकीय महानाट्य हे निलेश लंकेंनी घडवून आणलं. हजारो लोकांच्या गर्दीपुढे निलेश लंके हे एकमेव समोर दिसत होते. निलेश लंकेंच्या हातामध्ये तुतारी असणार हे याच वेळी या हजारो गर्दींच्या पुढे दिलेल्या साक्षीतून समोर येत आहे. अमोल कोल्हेंनी हातात तुतारी घ्या असं सांगितलं आणि नगरकरांनी एकच टाळ्या आणि शिट्ट्या वाजवल्या. त्यातूनच अमोल कोल्हे हे अजित पवारांना धक्का देण्याच्या तयारीत आहे असं दिसून येत आहे आणि यासाठी नगरची राजकीय समीकरणं सुद्धा अनुकूल आहेत. नगरमध्ये 13 जण जे महायुतीत आहेत ते सुद्धा निलेश लंकेंसोबत आहेत. त्यामुळे पारनेरचे आमदार तथा नगर दक्षिणमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले आमदार निलेश लंके यांच्या प्रतिष्ठानतर्फे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रमुख भूमिका असलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचा 1 ते 4 मार्च दरम्यान शहरात प्रयोग झाला. महानाट्याच्या निमित्तानं आमदार लंके यांनी त्यांची राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला, तर राजकीय संधी साधत महायुतीतील भाजप, शिवसेना यांच्यासह महाविकास आघाडी व इतर पक्षाच्या 1-2 नव्हे तब्बल 13 नेत्यांनी हजेरी लावत विरोधी गटाची अनोखी एकजूट दर्शवली. तसेच जाहीर व्यासपीठावरून आमदार लंकेंचं कौतुक केल्यानं दक्षिण मतदारसंघातील समीकरणे बदललीत की काय याबाबत आता राजकीय वर्तुळामध्ये उत्सुकता जागली आहे. यामध्ये आमदार प्राध्यापक राम शिंदे जे भाजपा नेते, माजी आमदार चंद्रशेखर कदम जे भाजपा नेते, विवेक कोल्हे भाजपाचे, शीला शिंदे शिवसेना शिंदे गटाचे, दिलीप सातपुते शिवसेनेचे, शशिकांत गाडे हे उद्धव सेनेचे, रावसाहेब खेवरे हे सुद्धा उद्धव सेनेचे, विक्रम राठोड उद्धव सेना, राजेंद्र पिपाडा भाजपाचे, प्रताप ढाकणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे, राजेंद्र फाळके राष्ट्रवादी शरद पवार गटाचे, किरण काळे काँग्रेसचे, घनश्याम शेलार BRS नेते. एवढ्या 13 अंकी नेत्यांनी निलेश लंकेंना पाठिंबा दाखवला आणि या पाठिंब्यामागचं कारण आहे सुजय विखे पाटील. सुजय विखे पाटलांना काही जरी झालं तरी नगर दक्षिणमधून पाडायचं आणि त्यासाठी विरोधक आणि सत्ताधारी सगळ्यांनीच निलेश लंकेंना पाठिंबा दिला. अमोल कोल्हे यांनी या महानाट्याचा शेवट करताना सगळ्यांसमोरच सांगितलंय की पुन्हा एकदा लोकनेता हा साहेबांचाच असेल आणि त्यामुळे खालून एकच आवाज आला की आता फक्त तुतारी. सुजय विखे पाटील यांना नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून खासदारकीचं तिकीट यावेळी मिळणार हे जवळपास निश्चित आहे आणि अमोल कोल्हे किंवा निलेश लंके या दोघांनाही असं वाटतंय की आपणच खासदारकीसाठी मदत एकमेकांना केली पाहिजे. थोडक्यात काय तर अमोल कोल्हेंना पाडण्याचं टार्गेट अजित पवारांनी ठेवलंय आणि निलेश लंकेंनी सुजय विखे पाटलांना पाडण्याचं टार्गेट ठेवलंय. दोघांनाही निवडून यायचं असेल, मग अमोल कोल्हे असो किंवा निलेश लंके असो, जर मागे शरद पवारांचा हात असेल तर ही खासदारकीची लढत सोपी जाऊ शकते आणि त्यामुळेच निलेश लंके लोकसभे अगोदरच हातामध्ये तुतारी घेण्याच्या तयारीत आहेत. आता पाहणं हे गरजेचं आहे, हे बदललेलं राजकीय समीकरण नेमकी नगर दक्षिण लोकसभेचा भावी खासदार कोण ठरवतं. यावर तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.